मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन आलेलो आसाय. पार्थ तोडणकर यांनी पुन्हा एकदा त्यांचो एक अनुभव आपल्याक पाठवल्यान. या आधी सुद्धा आपण त्यांचो एक अनुभव बघितलो आणि तो लोकांका खूप आवडलो सुद्धा. ह्यो सगळो प्रकार त्यांच्या शाळेत घडलो होतो. आता नेमका असा काय झाला तर तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. आणि त्यासोबतच तुमका आपल्या वेबसाईटवरची शर्टा मागवची असतील तर तुम्ही ती वेबसाईटवरसून किंवा या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरसून मागवू शकतास. माका फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करा, मी सगळी माहिती तुमका पाठवतोय. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. तर साधारण ही गोष्ट 2-3 वर्षापूर्वीची असा. मी आणि माझो मित्र प्रणील आम्ही दोघेजण एकत्रच एका शाळेत शिकत होतो. आम्ही तेव्हा पुण्यात रावायचो. आता ती खंयची शाळा ता मी तुमकां मात्र सांगाक शकत नाय, पण आम्ही दोघांनी जा काय थंय बघितलं ता खूप भयंकर होता. तर झाला असा, आम्ही दोघवले कराटे क्लासका जायचो आणि आमचो ह्यो क्लास आमच्या शाळेतच एक सर घ्यायचे. आमची शाळा सुटली की त्यानंतर आमचो कराटे क्लास असायचो आणि क्लास वगैरे झाल्यानंतर आमका आई शाळेत घेऊक यायची. तर थोडक्यात तुमका दिनक्रम सांगायचो झालो तर 11 वाजता आमची शाळा असायची, जी 4:30 सुटायची. आणि शाळा सुटल्यानंतर सगळी मुलं घरात गेली की आम्ही एका खोलीत कपडे बदलायचो आणि लगेचच थंयसून कराटे क्लासका जायचो. तो क्लास साधारण 7 वाजेपर्यंत असायचो आणि त्यानंतर मग आई आमका घराकडे घेऊन जायची. असं साधारण आमचो दिनक्रम होतो. तर एक दिवशी झाला असा, आमच्या शाळेत एक छोटीशी बाग होती. बाग म्हणजे त्याच्यात खेळाचा घसरगुंडी, झोपाळे असे विविध खेळ होते. तर शाळेच्या मधल्या सुट्टीत आम्ही थंय खूप खेळायचो. पण दिवसभरात आमका थंय असा काय वेगळा जाणवत नसायचा. पण जशी शाळा वगैरे सुटली आणि संध्याकाळ झाली की त्या बागेतलं वातावरण काय तर वेगळाच व्हायचा. म्हणजे थंय जावची तशी सहसा इच्छा होत नसायची. पण एकदा झाला असा, आमच्या कराटे क्लासच्या सरांनी मधीच आमका जरा ब्रेक दिल्याने तरी साधारण संध्याकाळचे 6-6:15 झाले होते. आता करूक काय नाही म्हटल्यावर आम्ही आपल्या शाळेच्याच बाजूच्या त्या बागेत गेलो आणि थंय आपले फिरा होतो. कराटे क्लास का जास्त काय मुलं नाही होती, जेमतेम 7-8च मुलं असतील. त्यातले 4-5 जण आम्ही बागेत गेलो होतो. मी आणि प्रणील मस्तपैकी हडेतडेच्या गप्पा मारत त्या बागेत फिरत होतो आणि 2 पोरगे झोपाळ्यावर बसले होते.
पण त्यानंतर झाला असा, ते झोको घेता घेता थांबले आणि दुसरीकडे आपले निघान गेले. झोके एका जागेवरच होते, पण तेवढ्यात अचानक ते दोनवले झोपाळे हलाक लागले आणि तसे ते एकदम जुनाट गंज पडलेले असल्यामुळे त्याचो एक मोठो आवाज यायचो. तर तो आवाज आमच्या कानावर पडलो. असं सहसा झोपाळो कधी हलत नाही, त्यात ते खराब असल्यामुळे एकदम घट यायचे, म्हणजे खूप ताकद लावून हलवूक लागायचा तरच ते हलायचे. पण त्यावेळी ते आपणच कसे हलाक लागले तर आमका समजलं नाही. पण ते जे 2-3 पोर होते ते आपले ता सगळा बघून थंयसून पळान गेले. तेंका पळताना बघून आम्हीव घाबरलो आणि आम्हीव थंयसून निघान गेलो. त्यानंतर सरांनी मग सगळ्यांका परत बोलावून घेतल्यानी तसे आम्ही सगळे परत कराट्याच्या क्लासाक गेलो. तेव्हा ते 3 पोर आमका मदींच विचारत होते की तुम्ही सुद्धा ते झोपाळे हलताना बघितलास काय? तेव्हा आम्ही तेंका म्हणालो, होय रे, ते झोपाळे हलत होते खरे, पण ते कसे हलत होते ता काय आमका समजला नाही. पण त्यावेळी आम्ही एवढं काय लक्ष देऊक नाही. आमका वाटला वाऱ्यान बिऱ्यान हल्ले असतील म्हणून आम्ही आपले कराटे शिकाक लागलो. बघता बघता संध्याकाळचे 7 वाजले आणि सरांनी क्लास संपवल्याने तशी सगळी मुलं आपापल्या घराकडे जाऊक लागली. आमका नेवक आमची आई यायची, पण त्या दिवशी आईक येऊक जरा उशीर झालो. त्यामुळे आम्ही आपले वाट बघित होतो आणि ते 2-3 पोर होते ते सुद्धा आमच्या सोबतच होते. त्यांचा कोण घराकडचं इला नाही होता. पण त्यावेळी आमचं असं झालं की ते झोपाळे कसे हल्ले हे आपण एकदा बघून येऊया. म्हणजे सगळेच जण मनाक लागले की एकदा बघूया तरी तो वाऱ्यान बिऱ्यान हलता काय, म्हणून आम्ही परत संध्याकाळी 7-7:15च्या दरम्यान त्या शाळेच्या बागेच्या दिशेने जाऊक लागलो. आमका कल्पना नाही होती की ह्या सगळा करणं आमका पुढे जाऊन इतक्या महागात पडणार होता. मी आणि प्रणील आणि आमचे 3 मित्र असे 4-5 जण आम्ही त्या बागेत गेलो. अंधार शाप पडलो होतो. जाऊन बघतो तो झोपाळे एका जागेवरच होते. आम्ही आपले ते झोपाळे हलवून बघितलं, पण ते एकदम खूप जड यायचे. वाऱ्यान हलतील असं आमका वाटत नाही होता. आम्ही थंय जाऊन खूप तर्कवितर्क लावत होतो की असे हल्ले असतील, कदाचित असा झाला असत, पण असा कायच आमका जुळान येत नाही होता की ते झोपाळे आपणच हलतील. त्यामुळे त्यावेळी ते कसे हल्ले तर आमका कळाला नाही. शेवटी मग आम्ही कंटाळान जसे थंयसून जायत होतो तेवढ्यात परत ते दोनवले झोपाळे आमच्या डोळ्यात देखत हलाक लागले आणि ह्या वेळेक ते हळू नाय, एकदम मोठमोठ्यान हलत होते. ता बघून आमचे ते तिनवले मित्र इतके घाबरले की ते तर थंयसून जीव घेऊनच पळाले. पण माझा आणि प्रणीलचा असं झालं की ह्यो काय प्रकार तो आपल्याक बघूचो लागतलो. आम्ही पळालो नाय, आम्ही थंयच थांबलो आणि ते कसे हलतात ता बघूक लागलो. आम्ही जाऊन ते झोपाळे पकडलो तसे ते थांबले आणि परत हलवून बघितलं तर घटच येत होते. बरा बाहेर वाऱ्याचा पानव नाय, मग हे झोपाळे हलतात कसे? शेवटी मग आम्ही म्हटलो की मरांदे, ह्या काय बरोबर नाही वाटणार, आपण जाऊया असं म्हणून आम्ही दोघजण थंयसून वळालो. जसे वळतो तसे ते झोपाळे परत हलाक लागले आणि तो आवाज असो आमच्या कानावर पडाक लागलो.
ता सगळा बघून आम्ही घाबरून पटकन मागे बघितलं आणि थंयच आमची खूप मोठी चूक झाली. आमका तेव्हा मागे बघता नये होता. जेव्हा आम्ही मागे बघितलं तेव्हा आमका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्या झोपाळ्यावर एक काळी आकृती स्पष्ट आमका दिसाक लागली, जी झोपाळ्यावर बसान मोठमोठ्यान झोके घेत होती. त्या आकृतीक बघून आम्ही इतके घाबरलो की आमका एका क्षणासाठी समजलाच नाही ह्यो नेमको काय प्रकार हा. आणि त्यानंतर आम्ही काय करतो त्याच आधी ती आकृती त्या झोपाळ्यावरसून खाली उतारली आणि आमच्या दिशेने येऊक लागली. ता सगळा इतक्या अचानक घडला की आमका सुचत ना की आता करू काय. आमचे हात पाय थरथर कापाक लागले. खरा तर आमका थंयसून पळाचा होता, पण आमच्या हातापायांका काय झाला कळालाच नाही. आम्ही एकदम सुन्न पडल्यासारखे एका जागेवर स्तब्ध उभे राहिलो आणि बघता बघता ती आकृती आमच्या जवळ येऊक लागली. तसो मी आणि माझो मित्र मोठमोठ्यान देवाचं नाव घेऊक लागलो, कारण असा काय दृश्य दिसल्यानंतर माणसाक देवच आठवता. तेव्हा सुद्धा आम्ही देवाचा नामस्मरण करूक लागलो. बाकी आमका कायच करूक येत नाही होता. बघता बघता आकृती ती आमच्या जवळ येऊक लागली आणि त्यानंतर आम्ही इतके घाबरलो की अक्षरशः मोठ्यान आम्ही आरड मारलो. तो आमचो ओरडण्याचो आवाज ऐकान आमच्या क्लासचे जे सर होते ते पळत पळत थंय इले. आमका येवन बघतात तर आम्ही दोघवले झोपाळ्याकडे बघून पूर्ण घामान लथपथ झालो होतो, पण तेंका मात्र थंय काय दिसाक नाय. तशे ते आमकां विचारूक लागले, अरे पार्थ, प्रणील काय आला? पण तेव्हा आम्ही काय बोलाच्या मनस्थितीतच नाही होतो. आम्ही इतके त्या सगळ्यात शॉक झालो की आमका काय बोलाचा तास सुधरत नाही होता. आमका घाबरलेला बघून सरांका वाटलं की काहीतरी भास वगैरे झालो असत, म्हणून त्यांनी आमका खाली बसवल्याने शांत केल्याने. आणि ह्यो सगळो प्रकार साधारण 26 जानेवारीच्या 2 दिवस आधी म्हणजे 24 जानेवारी घडलो होतो. आणि तेव्हा सरांनी सांगितल्यानी होता की 26 तारखेक कराटेचो एक कार्यक्रम हा, त्यामुळे तो दिवस माझ्या कायम लक्षात राहिलो. तर त्यावेळी आम्ही इतके घाबरलेलो की सरांनी विचारून सुद्धा आम्ही काय सांगाक शकलो नाही. आणि तेवढ्यात आमची आई इली, तशें मग आम्ही पटकन आईसोबत घराकडे निघालो. त्यानंतर आम्ही थंय काय थांबाक नाय, कारण आमकां लवकरात लवकर थंयसून भायर पडायचा होता. पण ह्या सगळा बघितल्यानंतर आमकां मागचे काही दिवस आठवले. असे प्रकार ह्या आधी सुद्धा घडले होते. कराटे क्लास करत असताना अधूनमधून आम्ही त्या शाळेच्या बागेत जायचो, तेव्हा आमकां ते झोके मदींच हलताना दिसायचे. आणि तेव्हा असं संध्याकाळचो पोर खंयचो बागेत झोको बिको घेवंक यायचो नाय. आनी आमच्या शाळेचो एक गेट होता, त्या गेट आतमध्ये उघडल्याशिवाय कोण येवंक शकत नाय. आनी त्या गेट सुद्धा गंजलेला, त्यामुळे गेट उघडण्याचो आवाज व्हायचो. आणि जर कोण आतमध्ये बागेत येत असत तर त्या गेटान येताना आमकां कळायचा. त्यामुळे ह्या आधी बऱ्याचदा आमकां प्रश्न पडायचे की आतमध्ये जर कोण येत नाही मग हे झोके हलतात कसे? आणि यावर सुद्धा आमची बऱ्याचदा चर्चा व्हायची.
पण त्या दिवशी संध्याकाळी आम्ही त्या आकृतीक बघितल्यानंतर आमका कळान चुकला की थंय नक्कीच काहीतरी भयंकर आसा आणि ता पूर्णपणे अमानवी हा. आणि जेव्हा आम्ही त्या सगळा दृश्य बघितलं तेव्हा पूर्णपणे आम्ही हादरान गेलो होतो. आणि त्या प्रसंगानंतर आम्ही दोघांनी जाऊन घरात ताप काढलं, कारण घाबराकच खूप झालेला. पण घरच्यांका वाटलं की नेहमीचो ताप हा म्हणून त्यांनी नुसती औषधं वगैरे देऊक सुरुवात केल्याने. पण त्याच्या पुढच्या दिवशी माझ्यासोबत एक विचित्र प्रकार घडलो. मी सकाळी झोपान उठलोय, पण उठल्यानंतर माझो डावो पाय हलाकच तयार नाही. मी हलवचो खूप प्रयत्न करत होतोय, पण तो अजिबात हलत नाही होतो. तसं मी आईक बोलवलंय, आईक सांगितलंय, पण तिका पहिल्यांदा खराच वाटत नाही होता. तिका वाटलं की मी मस्करी करतोय, पण नंतर मी खूप रडाक लागल्यामुळे तिने मग माझ्या पप्पांका वगैरे सांगितल्यान आणि मग ते माका डॉक्टरांकडे घेऊन गेले. तेव्हा डॉक्टरांनी माका बघितल्याने तर तापव इलो होतो आणि ते म्हणाले कदाचित गोळं वगैरे इलो असत म्हणून त्यांनी औषधं वगैरे दिल्याने. पण त्या सगळ्यानंतर मी जो आजारी पडलोय तो उठाकच तयार नाही. 7-8 दिवस माझे त्याच आजारपणात गेले. आमचो 26 जानेवारी कार्यक्रम होतो, थंय म्हाका जावक गावाक नाय. पण माझा तर आजारपण काय केलं थांबतच नाही होता. पायो माझो बरो होत नाही होतो आणि ह्या सगळा साधा सुद्धा नाही होता. घरचे सुद्धा माझे खूप घाबरले होते आणि त्यांची अशी चर्चा चालली होती की अचानक झाला काय का. ते माका विचारूक लागले की काय झाला, कराटे वगैरे खेळताना काय त्रास झालो होतो काय. पण तसा काय माझ्यासोबत घडलेला नाही. पण ती काळी आकृती मात्र माका सारखी स्वप्नात दिसायची. म्हणून मग मी एक दिवशी माझ्या आईक त्या सगळ्या प्रसंगाबद्दल सांगितलंय की अशी अशी माका काळी आकृती त्या बागेत दिसली होती, तेव्हा मी घाबरलेलोय आणि तेव्हापासूनच मी आजारी पडलोय. आईन जेव्हा ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा ती एका क्षणासाठी गप्पच झाली. म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामागे ह्या तिका नंतर समजला, नाहीतर तिका ह्याबाबत कायच माहिती नाही होता. कदाचित काहीतरी बाहेरचा असाक शकता. ह्या तिका मी ता जेव्हा सांगितलंय त्यानंतर कळाला. पण त्यानंतर तिने काय जास्त वेळ काढूक नाही. तिने सरळ मामाक फोन लावल्यान आणि त्याच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातल्यान. मामाचो एक मित्र होतो, तो ह्या सगळा बघायचो, त्यामुळे मामान त्या मित्राक ह्याबाबत विचारल्यान. त्यांनी जास्त काय तेका सांगाक नाही होता. त्यांनी नुसतं एवढा सांगितलेल्यान की माझो भाचो जरा शाळेत घाबरलो, तेव्हापासून जरा त्याचा आजार पण वाढला, असाच काहीसा तो मामा तेका बोललो होतो. पण मामा गावाकडे रावायचो आणि आम्ही पुण्याक, त्यामुळे आता करायचं काय ह्या आईक आणि मामाक कळा नाय. पण त्या माणसान जेव्हा माझो फोटो बघितल्यान, माझं नाव बीव सगळा काय तर विचारून घेतल्यान, त्यानंतर त्या माणसान जा काय सांगितल्यान ता ऐकान मामा आणि आई दोघवले हादरून गेले. असा कसा काय घडाक शकता ह्या अजूनपर्यंत कळाक नाय. त्या व्यक्तीन म्हणजे तो जो मामाचो मित्र होतो त्यांनी अक्षरशः जा काय माझ्यासोबत शाळेत घडला ता हुबेहूब मामाक सांगितल्यान. तो म्हणालो की ह्यो पोरगो शाळेच्या बागेत गेलेलो आणि थंय त्याच्यासोबत काहीतरी असा घडला ज्यामुळे त्याने थंय आंग काढल्या ना.
आणि त्या जागेवर कोणीतरी काहीतरी करून टाकलेला होता, ज्यामुळेच ते कया सगळा लागलेला असा. त्या माणसाक ह्या सगळा कसा कळाला ता तेचा तेकाच माहिती. तेनी माका बघूक नाय होता, पण तरी देखील तेनी ह्या सगळा मामाक सांगितल्यान आणि मग मामान लगेच आईक फोन करून ह्यो सगळो प्रकार कळवल्यान. ह्या सगळा कळताच आईन लगेचच ह्याच्यावर काय उपाय करूक गावात ह्या विचारूक सांगितल्यान. तसा मग त्या माणसान एक उपाय माझ्या आईक सांगितल्यान. त्यात बराच काय काय करूचा होता, माझ्या असून ओवाळून खूप वस्तू काढूचे होते आणि ता सगळा ओवाळलेला त्या शाळेच्या बागेतच नेऊन टाकूक त्या माणसान सांगितल्यान होता. पण ह्या सगळा करत असताना तिरायत व्यक्ती वयो असा मात्र त्यांनी कळवलेल्यान. म्हणून मग आईन तसो माणूस बघितल्यान आणि त्या माणसाकडसून माझ्यावरसून सगळा काय तो ओवाळून घेतल्यान आणि त्या बागेत नेऊन टाकूक सांगितल्यान. तसा त्या माणसान केल्यान आणि ता सगळा केल्यानंतर माका हळूहळू बरा वाटाक लागला. शिक्षकांचे नुसते फोनार फोन येत होते की काय झाला, बरो हा ना. तेव्हा आईन तेंका सांगितल्यान की होय जरा ताप इलो होतो, आता हळूहळू उतारता, 2-3 दिवसात बरा वाटत, मग तेका आम्ही शाळेत पाठवतो. बरा तेव्हा आईचा असा झालेला की शिक्षकांका ह्या कसं सांगणार, कारण तिका काय ह्याची नीट खात्री नाही होती, कारण कधी कायव लागाक शकता, कोणची नजरव लागली असत. पण ता जा काय होता ता शाळेतल्या बागेतच होता, पण ता नेमका काय होता ता अजूनपर्यंत आमका समजाक नाय. पण 2-3 दिवसान माका बरा वाटला आणि मी शाळेत जावक लागलय. पण त्यानंतर माका आईन सक्त ताकीद दिल्यान होती की थंय काय असो किंवा नसो, पण तू त्या शाळेच्या बागेत काय जायचं नाय. म्हणून मी तेव्हापासून शाळेच्या बागेत काय जावक नाय. आता रवलो प्रश्न माझ्या मित्राचो. आता मित्रासोबत काय घडला असं तुमका प्रश्न पडलो असात, पण एवढ्या सगळ्या प्रसंगात तेका कायच झाला नाय. तेका एक दिवशी फक्त वायसो ताप येऊन गेलो, त्यानंतर तो एकदम ठणठणीत होतो आणि शाळेत सुद्धा येऊक लागलो. आता त्याच्यासोबत कसो ह्यो सगळो प्रकार नाय घडलो आणि माका ता सगळा कसा लागला ह्यो सुद्धा प्रश्न तसोच रवलो. तेचा कधी आमकां उत्तर गावला नाय. पण ह्या सगळा घडल्याच्या नंतर 15-20 दिवसांनी एक असो प्रकार माझ्या निदर्शनात इलो, तो मात्र खूप भयंकर होतो. आमची जी शाळेची बाग होती त्या बागेत एक काका नवीन झाडां लावक इले होते. झाडां लावताना तेंका थंय एक बावली गावली, ज्या बावलीक टाचणे टोचलेले होते. ता बघून तेंका समजला की कोणीतरी हय काळा काहीतरी करून टाकलेला असा. तेणी ह्या शिक्षकांच्या कानावर घातल्यानी, पण ह्या सगळा कोणी केला ता कळाला नाय. पण ह्यो सगळो प्रकार मी बघितलंय तेव्हा तर माका खात्री पटली की कोणीतरी नक्कीच ह्या बागेत काहीतरी करून टाकलेला होता. मग त्या शिक्षकांनी लगेचच त्या काकांका ती बावली शाळेच्या मागे नेऊन जाळूक सांगितल्याने. तसं त्या काकांनी ती बावली जाळून टाकल्याने. कदाचित त्या सगळ्यानंतर थंयचा जा काय होता ता निघान गेला असावा. पण त्या सगळ्यानंतर सुद्धा मी काय त्या बागेत परत पाऊल ठेवूक नाय. 10वी झाल्यानंतर मी ती शाळा सोडलंय आणि पुढे निघान गेलंय. पण त्या दिवसात तो जो काय अनुभव मी घेतलेलाय तो मात्र मी कधीच विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो पार्थ तोडणकर यांच्यासोबत घडलेलो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.